काल जमीन मालकेत त्यांना घेऊन आम्ही काल मुंडवा पोलीस स्टेशनला तक्रार दिलेली आहे जर त्यांच्या अट्रोसिटीचा गुन्हा दाखल झाला नाही तर आंबेडकर समाजाचं तीव्र आम्ही आंदोलन पुणे जिल्ह्यामध्ये छोडू आमच्या मागण्या आमच्या मागण्या दोनच आहेत मागण्या दोनच आमच्या प्रमुख मागण्या आमच्या प्रमुख मागण्या दोनच आहेत अजित पवारांनी राजीनामा दिला पाहिजे आणि पार पवार यांच्यावरती सगळे जमीन ही महाराष्ट्रची आहे डॉक्युमेंट सगळे तयार आहे त्याला आम्ही तक्रार दिलेली आहे पुरा, सरे पुराव आम्ही दिला सगळ्या जमिनी वटनाच्या जमिनी सगळ्या वटनाच्या जमिनी सगळ्या करत असतात वटना जमिनी बोलतय परवानगी घेतली आहे का अशा पद्धतीने परवानगी परवानगी घेतली जमीन आंदोलन हो जमीन यांनी बारगावली ह्यांनी परवानगी घेतली आम्ही परवानगी काय घ्यावी चला